मी doctor Rajendra Pol येथे ग्रहतारे बोलतात, ज्योतिष कार्यालय निपाणी. बऱ्याच दिवसानंतर आपण एक रेकॉर्डिंग करतोय, आपल्या क्लासवरतीच रेकॉर्डिंग होत आहे. अगदी थोडक्यात असलेला विषय हा. ओशोंचं एक फार सुंदर लेक्चर आहे आणि त्या सुंदर लेक्चरमधनंच मी हा भाग इथे घेतलेला आहे. आपण आजपर्यंत सांगत जे आलोय तोच भाग इथं आहे. मग त्यांनी सांगितलं तो प्रकार मी माझ्या ह्याच्यामध्ये एक नाही म्हणजे ज्योतिषशास्त्रामध्ये बघितला आणि त्याचं की नाही समीकरण की नाही इतकं परफेक्ट लागलं की ते मला तुम्हाला सांगितल्याशिवाय की नाही राहत नाही आहे. ओशोंच्या लेक्चरमध्ये असं आहे, त्यांनी एक कथा सांगितली आणि कथेमध्ये काळोख आहे, अंधार आहे आणि हा अंधार हा पळतोय, उजेडापासून वाचण्यासाठी तो पळतोय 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 आणि तो थकतोय आणि थक थकल्यानंतर तो एक दिवस जाऊन देवाकडे तक्रार करतो, देवा तू मला जन्माला घातलेस, तर काळोखाला देखील जन्माला मी देवानेच घातलेला आहे, या आदिशक्तीनेच घातलेला आहे. जसा उजेड आहे तसा काळोखही आहे. तू मला जन्माला घातलेस हे तरी खरं आहे, पण या सूर्याचा मला इतका त्रास व्हायला लागला आहे की मी पळून पळून दिवसभर थकतो आणि संध्याकाळी कुठंतरी थकून भाकून मी की खुश म्हणतोय तोपर्यंत बघता बघता पहाट होता आणि परत सूर्य येतोय आणि मला त्याच्या मग त्याला लप लपण्यासाठी, त्याच्यापासून हे मग त्याला वाचण्यासाठी मला परत आणि पळावं लागतं. तेव्हा मी खरोखर कणी ह्याला कंटाळलं, देवा मला ह्याच्यापासून सुटका पाहिजे. सुटका पाहिजे म्हटल्यानंतर देव म्हणतो ठीक आहे, बोलवा सूर्याला. सूर्याला बोलवा म्हटल्यानंतर देव सूर्याला बोलवतोय आणि देव सूर्याला सॉरी सूर्याला बोलवतोय, काळोख तिथंच असतोय आणि सूर्याला विचारतोय, अरे बाबा तू कुणी काळोखाच्या का मागं लागलायस, का मागं लागलायस काळोखाच्या? उमेश चौगुले तुमचा माईक बंद करा.
का लागलायस पाठी? कोण काळोख? कुठला काळोख? मला काय माहित नाही, मला काही माहित नाही, मी सूर्य आहे, मला काळोखच माहित नाही. देवा, माझ्या हातनं जर चूक झाली असेल तर मला माफ कर, आणि या काळोखापासून काळोखाला त्रास होणार नाही याची मी परत आणि काळजी. माझा सूर्य हे खरं, पण आवाज येतो ना? हे सांगतोय कुठं?
हा, येतोय आवाज.
येतोय पण सर तो बंद करून चालू करा.
हॅलो,
बंद करून चालू करा सर.
आता येतोय ऐकायला? माझा सूर्याचं काम सूर्य करायला आहे, आणि सूर्याच्या उजेडापासून वाचण्याचं काम कोण करायलाय? अंधार करायला आहे. मग माझ्या डोक्यामध्ये एक नाही अशी कल्पना आली, बरोबर, हे गणित आपल्या ज्योतिषशास्त्राला जमणारं गणित आहे, म्हणून हा मी विचार तुमच्यासमोर मांडतो. बघा, मनुष्याच्या घरामध्ये तो तिथं आहे, त्याच्या घराच्या आतल्या भिंतीमध्ये काय आहे हे तुम्हाला माहित आहे? नाही माहित. पण त्या घरामध्ये काय असलं पाहिजे याची कल्पना मात्र तुम्हाला आहे, काय नसलं पाहिजे याची कल्पना आहे. आणि ही कल्पना जर आहे तर आम्ही कुठेतरी चुकतोय, चुकतोय आम्ही कुठे. मग ते कसं चुकतोय? तर ज्या दिवशी आम्ही वास्तुशांती करतो, वास्तुपूजा करतो, त्यावेळेला आम्ही काय काय करतो?
आमची रचना कशी आहे, आमच्या शास्त्राची रचना कशी आहे, संकल्पकनी कसा आहे, याचा आम्ही विचार करत नाही. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. वास्तू पूर्ण झाली, एक दहा बाय दहाची रूम असू दे, नसेल तर प्रचंड मोठा वाडा असू दे, नाहीतर बंगला असू दे, घर घरच आहे. वाडा असला तरी घर आहे, मोठी हवेली असली तरी घर आहे, कॉम्प्लेक्स असलं तरी घर, म्हणजे कॉम्प्लेक्समध्ये एखादा फ्लॅट असला तरी घर आहे, एक तुमचं म्हणजे बैठक घर असलं तरी सुद्धा तुमचं घर आहे. मग ते पत्र्याच्या भिंती असल्या तरी असलं मग तेच आहे, दगडाचे असले तरी तेच आहे, विटाचे असले तरी, म्हणजे घर आहे. मग घराला घरपण ही संकल्पना कणी कशी आहे आणि कुठं चुकल्यानंतर काय व्हायला लागलंय, तो म्हणजे त्यांचं मी लेक्चर ऐकलं आणि ऐकल्यानंतर माझ्या ही डोक्यात कल्पना आली. त्यांनी सूर्याची तक्रार काळोखानं केली आहे आणि आज आमच्याकडे येणारा जातक देखील तशाच पद्धतीची तक्रार करतोय. कोणाकडं? आमच्याकडं, ज्योतिषाकडे. ते कसं? आम्ही तो म्हणतोय माझ्या घरात बाधा आहे, मला घरात माझ्या समाधान मिळत नाही, मला तिथं नाही राहावंसं वाटत नाही, मला प्रॉब्लेम आहेत, हे आहे ते आहे. म्हणजे तो तक्रार कोणाबरोबर बद्दल करतोय? त्या घराबद्दल करतोय. ज्योतिषशास्त्रातल्या ज्योतिषांनी तर नाही हे बघावंच, पण वास्तुशास्त्रात हा एपिसोड माझा जरूर बघावा आणि मुद्दाम बघावा. घर बांधण्याच्या ज्या संकल्पना आहेत त्या वेगळ्या आहेत. आयापाया याच्याबद्दल नाही कोणाला कुठल्याच वास्तुशास्त्रज्ञाला माहिती नाही. वास्तू कुठल्या आयावरती बांधलं जातंय, ते कसं होतंय, काय होतंय, याच्याबद्दल नाही जी गोष्ट आहे. तशीच वास्तुशांती हा देखील एक प्रकार वेगळाच आहे आणि हा प्रकार याच्यामध्ये नाही काय पद्धतीची संकल्पना आहे आणि तो कसा केला जातो. ज्या दिवशी इकडे रे, ज्या दिवशी आपण वास्तुशांती करतो त्या दिवशी त्या दिवशी आपली काय संकल्पना आहे, कसं आपण वागतोय, काय करतोय, याला इथं मग आणि तेच नेमकं आम्ही करत नाही. बघा तुम्ही विचार करून बघा, आणि करत असलं तर त्या घरामध्ये काळोख नसणार आहे, त्या घरामध्ये उजेडच असणार आहे. आम्ही वास्तुशांतीच्या दिवशी गृहप्रवेश करतोय आणि गृहप्रवेश किती वाजता आहे, वास्तुमुहूर्त हे ते सगळं म्हणजे बाकीच्या गोष्टी झाल्या. त्या वास्तुशांतीच्या वेळेला आम्ही गृहप्रवेश करतोय, तो गृहप्रवेशाच्या वेळेला आमचे देव म्हणजे देवामध्ये आली आली कुलदेवी, कुलदेव, अधिक देवता, गणपती, शंख, बाळकृष्ण हे सगळे सगळे आम्ही त्याच्या बरोबर आम्ही त्या घरात प्रवेश करतो. आणि आम्ही त्या वेळेला गृहप्रवेश केल्यानंतर त्या वास्तूमधला जो काळोख आहे तो काय जातोय, बाजूला जातोय. त्या ठिकाणी कोण आला? सूर्य आला. कारण या ताकदीपुढं म्हणजे पितरही आले ना त्याच्यामध्ये, त्यामध्ये जर उजेड आला, सूर्य आला तर काळोखाला त्या ठिकाणी थाराच नाही. तुमची बाधा हेव त्याव काही तिथं हे नाही, त्याला अर्थच नाही आणि त्याला किंमतच नाही. त्या ठिकाणी फक्त आणि फक्त सूर्य राहणार आहे, म्हणजे त्या ठिकाणी फक्त आणि फक्त उजेड राहणार आहे. म्हणजे हा उजेड म्हणजे काय? ताकद. आमच्याकडे येणारा जातक, येणारा मनुष्य घराबद्दलच्या ज्या निगेटिव्ह गोष्टी सांगतोय, माझ्या घरामध्ये हे आहे, मला ते झालंय, माझ्या घरात बसवत नाही, ते मला नाही तिथं पुरवठा पडत नाही, ह्याव त्या सगळं सांगतोय, त्याला कारण काय? एक, तो ज्या वेळेला वास्तुशांती कमी करतोय त्यावेळेला मुहूर्त आहे म्हणून पहिला करतोय, नंतर त्याचं परत बांधकाम करतोय. म्हणजे बाळ पोटातनं बाळ बाजूला काढलं, परत त्याचं नामकरण केलं आणि परत पोटामध्ये इस्टॅब्लिश केलं. असंच होतं का? होत नाही. मग तुम्ही तेच कराल नाही. म्हणजे मुहूर्तासाठी तुम्ही एक झाला. दुसरा भाग, ते आयामध्ये आहे, आया पायामध्ये आहे, हा भाग आला. बट ठीक आहे, आया पायामध्ये तुम्ही वास्तुशास्त्रज्ञाला विचारून केला, ओके. ज्यावेळेला गृहप्रवेश करता त्यावेळेला त्यावेळेला तुमच्याकडं तुम सूर्यच नाही आहे. तुमच्याकडं सूर्य कुठं आहे? म्हणजे उजेड कुठं आहे तुमच्याकडं? ताकद कुठं आहे? म्हणजे तुमच्याकडं कुलदेवी नसत्या, कुलदेव नसतोय, अधिक देवता नसत्यात, पितरांचे टाक नसत्यात. मग तुम्ही प्रवेश काय करता? प्रवेश कसा करता याची कल्पना करून बघा. आणि तुम्ही की अनुभव घेतलेले आहेत, ज्यांनी ज्यांनी घरं बांधली म्हणजे सगळ्यांनाच घर आहेत. ज्यांनी तक्रार करतोय त्याला घर आहे की नाही? म्हणजे त्यांना तो तक्रार करतोय, मग त्या घराची वास्तुशांती कशी झाली आहे ते बघा. कोटीचा फ्लॅट घेतोय, वास्तुशांती करत नाही, गणेश पूजन करत. वास्तुशांती ही वेगळी आली. वास्तुपुरुषाला प्रत्यक्ष करणं हा त्यातला एक विषय आला. तोच भाग ते न करता आपण काय करतोय, फक्त प्रवेश करतोय. आणि आमचे आजचे लोक, पुरोहित लोक याला सगळ्यांना मान्यता देतात. का देतात? त्यांना ज्योतिषांनी प्रश्न विचारला पाहिजे, कारण ज्योतिषांना त्यांनी विचारला पाहिजे, तुम्ही ज्योतिषांनी त्यांना विचारला पाहिजे. आणि ज्या वेळेला ही पद्धत येईल त्यावेळेला या शास्त्राला सुवर्ण काळ येईल. मांजराच्या गळ्यात घंटा कोण बांधायची हा जो विषय आहे, तर तुम्ही सगळ्यांनी संकल्प करा, मांजराच्या गळ्यात मी घंटा बांधणार आहे. मी तर बांध मी संकल्प केलेलाच आहे, प्रश्नच नाही. आता राहिला विषय कुठला? अंधार. आमच्याकडं की नाही कुलदेव नाही, कुलदेवी नाही, प्रवेश आम्ही की नाही केला, वास्तुशांती तासात की नाही करून की पुरोहित आमच्याकडे दक्षिणा घेऊन गेला. आता राहिला काय विषय? त्या ठिकाणी तुमचा की नाही काळोख गेला की नाही? मग या उपायानं तुमचा काळोख जातच नाही, कारण तुम्ही सूर्य घेऊन प्र प्रवेश केलेलाच नाही आहे, ताकद घेऊन प्रवेश केलेलाच नाही आहे. नवीन वास्तूमध्ये परिपूर्ण देवघर घेऊन तुम्ही की नाही प्रवेश करायचा आहे, हे तर बरोबर. मग तुमच्याकडे काय आहे? गणेश पूजन हा विषय नाही आहे, ही त्याची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. आम्ही वेळ नव्हता म्हणून केलं, हे नव्हता म्हणून केलं, बाबा मेल्यानंतर मला की नाही वेळ नाही, लवकर आटपलो, मी केस कापत नाही, मग मला माझा प्रोफेशनल ते चांगलं दिसत नाही म्हणून पाचच केस काढा, नाही मला वेळ नाही म्हणून की नाही हे नाही करा. अरे तुमचा बाबा काय दोन दोनदा मरणार आहे? हां, आयुष्यात एकदाच मरतोय.
आणि त्यावेळी मग नंतर पितर बाधा येत्या आणि सगळा काळोखच काळोख दिसतोय. हा एक विषय त्याचा झाला. त्याच पद्धतीनं वास्तुशांतीच्या वेळेला न म्हणजे पितर तुमचे नेम देव नसल्या कारणानं त्या ठिकाणचा काळोखच बाहेर पडत नाही. मग त्या ठिकाणी अंधारच राहतोय. मग सगळ्या ज्या अंधारामधल्या ज्या गोष्टी आहेत, अंधार म्हणजे काय, तुमचं ब्लॅक मॅजिक आलं, निगेटिव्ह म्हणजे ताकद आल्या, भूत आली, प्रेत आली, सगळी सगळी तिथं आली. आणि ज्या ठिकाणी तुमचा सूर्य गेलेला नाही त्या ठिकाणी तुम्हाला चांगलं वाटणार नाही. वाटेल? वाटणार नाही. ओशोंची ती कल्पना होती, माझी ही कल्पना आहे. ओके, सगळ्यांनी विचार नाही करा. यातनं एकच लक्षात घ्या की तुम्ही पुरोहितांना प्रश्न विचारला पाहिजे, पुरोहितांनी तुम्हाला प्रश्न विचारला पाहिजे. आणि ज्या वेळेला ही संकल्पना समोर येईल, मला कोणतरी विचारणारा आहे, हे ज्या वेळेला तुमच्या मनामध्ये एक डर पैदा होईल, डर, त्यावेळेला नाही तुम्ही त्याचा अभ्यास करा. मला काय घ्या, मला कोण विचारणार आहे, हे तुम्ही तुमच्या डोक्यामधला जो प्रकार आहे ना तो काढून टाका आणि ह्याला नाही फार चांगला काळ येईल. धन्यवाद.